महामुनी अगस्ती महाराज ऋषी आश्रमात महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वकाळात अखंड हरिणाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि दोन दिवसीय महाशिवरात्र यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ आणि अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते महाशिवरात्रीच्या दिवशी महापूजन संपन्न होणार आहे, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ आणि विश्वस्त दीपक महाराज देशमुख यांनी दिली आहे. महाशिवरात्री निमित्तानं वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्रभरातील प्रसिद्ध कीर्तनकार आणि प्रवचनकार यांच्या प्रवचन व कीर्तन सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले आहे. वीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता योगी केशव महाराज तसेच प्र समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख आणि सेवादास महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण व घटस्थापना व वीणापूजन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी पहाटे तीन वाजता अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, चंद्रभागा झिरवळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि पुष्पाताई लहामटे यांच्या हस्ते महापूजा आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदीचे अध्यापक परमेश्वरजी महाराज जायभाय यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे. तसेच अरुण महाराज शिर्के कळस, रोहित महाराज राक्षे उंचखडक, सुरेश महाराज भालेकर खानापूर, राजेंद्र महाराज सदगीर मुथाळणे, रमेश महाराज बोर धामणगाव पाट आणि अमोल महाराज बोत रुंबोडी यांची प्रवचन सेवा होणार आहे. या कार्यक्रमात अकोले तालुक्यातील अनेक गायक आणि वादकही सहभागी होणार आहेत. महाशिवरात्र उत्सवाचा समारोप सत्तावीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता जंगी कुस्त्याच्या स्पर्धेने होणार आहे. या कुस्त्याच्या स्पर्धेमुळे उत्सवाला विशेष अशी रंगत येणार आहे. या भव्य सोहळ्यासाठी मंदिर आणि परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई, सुशोभीकरण आणि रंगरंगोटी करण्यात आली आहे. या महोत्सवाच्या यशस्वी करण्यासाठी देवस्थानचे विश्वस्त बद्रीनारायण मुंदडा, मनोहर महाराज भोर, गुलाबराव शेवाळे, पर्वतराव नाईकवाडी, राजेंद्र महाराज नवले, गणेश महाराज वाघचौरे, मच्छिंद्र भरीतकर आणि व्यवस्थापक रामनाथ मुतडक यांनी विशेष मेहनत घेतली आहे. तसेच रमेश नवले, बाळासाहेब घोडके, नवनाथ गायकवाड, सुरेश वाघचौरे, रामनिवास राठी, सतीश बुब आणि रावसाहेब देशमुख आदी कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेत आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.